दापोली पोलीस स्टेशनतर्फे मी सर्व दापोलीतील नागरिक, त्याचप्रमाणे आजूबाजूच्या परिसरातील नागरिक यांना आवाहन करतो की आपल्याकडे काल दापोली येथे वादग्रस्त स्टेटस ठेवल्यामुळे एक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र नागरिक आणि पोलीस यांचे संबंध त्यांनी आपसामध्ये केलेलं व्यवस्थित पेशन्स ठेवून काम केलेलं आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि सर्व नागरिकांना मी परत एकदा आवाहन करतो की आपल्याकडचं जे वातावरण आहे ते कोणत्या प्रकारे बिघडणार नाही व कोणत्या प्रकारचे स्टेटस सोशल मीडियावर टाकून किंवा कॉमेंट करून कोणत्या जाती धर्मातल्या लोकांना बद्दल अनादर होईल आणि त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वर्तन कोणी करू नये. सगळ्यांनी समजूतदारपणे जर व्यवस्थित राहिले आणि सगळ्यांनी एकमेकांचा आदर केला तर कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे योग्य तो पोलीस बंदोबस्त आपण ठेवलेला आहे आणि नागरिकांनी सुद्धा काल खूप पोलिसांना मदत केलेली आहे. कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
तीन पेक्षा जास्त व्यक्तीने इथे जमाव करून थांबायचं नाहीये. तीन पेक्षा जास्त व्यक्ती इथे जमाव करून थांबू शकत नाहीत. आम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला सूचना देत आहोत, इथून तत्काळ निघून जा, इथून तत्काळ निघून जा. सदर परिसरात कोणालाही कोणतीही दुखापत किंवा इजा होईल अशी वस्तू बाळगता येणार नाहीये.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.